गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
बुलढाणा येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाजूला असलेल्या BSNLच्या जवळपास 350 फूट उंच टावरवर एक व्यक्ती चढल्यानं प्रशासनात एकच खळबळ उडालेली. येळगाव धरणाच्या बुडीत क्षेत्रात गेलेली शेतजमीन बुलढाणा नगरपालिकेकडून बांधकाम होत असल्यानं सदर व्यक्ती भूमिहीन होणार असून हे बांधकाम त्वरित थांबवा या मागणीसाठी सदर व्यक्ती टावरवर चढल्याची माहिती समोर आली आहे. राजेश काकडे असं आंदोलकाचं नाव आहे, ज्यानं पालिका प्रशासनाविरुद्ध हे पाऊल उचललं. येळगाव धरण परिसरातील त्याची जमीन पालिकेनं ताब्यात घेतली आहे. बुडलेल्या जागेचा ताबा मिळावा यासाठी काकडे यांनी टोकाचं पाऊल उचललं. कुटुंब आणि प्रशासनाच्या समजूतदारपणानंतर अखेर त्यांना सुखरूप खाली उतरवण्यात आलंय. बुलढाणा शहर पोलिसांनी आंदोलकाविरुद्ध BNS 226 अंतर्गत गुन्हा दाखल केलाय आणि त्यांना त्यांच्या कुटुंबियांच्या स्वाधीन करण्यात आलंय.
तिथं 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 इथं नाही.
चल उधर साहेब लोग, चल चल उधर.
पाणी पिऊ द्या, मग तिकडे घ्या. तुम्हीच जा त्यांच्यासोबत वकील साहेब.
वकील साहेब, आराम आराम से.
उसको बैठने दो ना 5 मिनिट जरा. हा, नाही नाही, जाऊ द्या वकील साहेब. मी काय म्हणतो, तुम्ही जा त्यांच्यासोबत. जाऊ द्या, जाऊ द्या. ओ मिसाळ दादा, मिसाळ, तुमच्या गावाले ते.